लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर व गुन्हेगारीवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरू ठेवली आहे. त्याचाच एक भाग म्हणून सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यानंतर कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे खडकाळे येथे नाणे रेल्वे गेट जवळील एका बंदिस्त खोलीमध्ये काही इसम अवैधरित्या जुगार अड्डा चालवत आहेत व त्यामुळे परिसरातील तरुण युवकांवर व नागरिकांवर वाईट परिणाम होत आहे अशी माहिती मिळाली व त्याआधारे सत्यसाई कार्तिक यांनी आज 18 फेब्रुवारी 2024 रोजी पथक तयार करून या ठिकाणी पाठवले असता नाणे रेल्वे गेट जवळील बाळकृष्ण शांताराम शिंदे यांच्या मालकीच्या खाजगी जागेवरील बंदिस्त खोलीमध्ये पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये जुगार अड्डा चालविणारा एजंट व जुगार खेळणारे असे एकूण 10 इसम ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून रोख रक्कम, गाड्या व मोबाईल फोन असा एकूण 11,43,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत पोलीस कर्मचारी रईस मुलानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामशेत पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण करत आहेत. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.